मनोज जारांगींना धमकी देणं थांबवा अन्यथा वाईट परिणाम होतील पॅन्थर दीपक केदार मनोज जारांगी पाटील हे मराठा आरक्षणासाठी रात्रंदिवस एक करत असतानाच त्यांना धमकी देण्याचा प्रकार हा घडल्याचे म्हणत मनोज जारांगी पाटलांना धमकी देणं थांबवा अन्यथा याचे परिणाम वाईट होतील असा इशाराच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे पॅन्थर दीपक केदार यांनी दिला आहे ऐकूयात त्यांच्या शब्दात काय म्हणणं आहे त्यांचं मराठा बांधवांसाठी लढणाऱ्या मनोज जरांगेना धमकी देणारा हा लाड कोण आहे या लाडचे काय करून टेंडर मिळवण्यासाठी पुढं पुढं हाजी करणारे मराठवाड्यातल्या आंदोलकांना मुंबईला येऊन दाखव मारण्याची धमकी द्यायची लायकी किती आहे बोलतो किती या लाडचे सरकारने लाड पुरवायचे मनोज जरांगे मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला एक आंदोलक एका समूहासाठी लढतोय अठरा पगड जातीच्या विकासाची आर्थिक उन्नतीची भाषा करतोय आणि त्याला तुम्ही मुंबईमध्ये येऊन दाखव म्हणून धमकी देता लाज वाटली पाहिजे अरे हा निळा पकड्याच मनोज जारांगेच्या बाजूने उभा आहे तुमच्यामध्ये दम असेल तर टच करून दाखवा हिंमत असेल तर फक्त तुम्ही लालकारून दाखवा एकटं समजताय एकाकी लढता असा समजताय मनोज जरांगी एकटा नाही लाड लक्षात ठेवा हात धुवून मागवू लागलो तर कुठलंच राहणार नाही कुठलंच राहणार नाही याला गाड त्याला गाड लाड हे आमच्याकडं चालत नाही आमचा कार्यक्रम परफेक्ट असतोय बिलकुल या ठिकाणी यानंतर मनोज जरांगीना टार्गेट करायचं नाही तुम्हाला जर लय पुळका येतो तुमच्या अमुक ढमुकचा तर घरी जाऊन भांडेन कपडे धूत बसा पण एका आंदोलकाला छत्रपती शिवाजी महाराजाच्या मावळ्याला मुंबईत येण्याची धमकी द्यायची नाही मुंबई कुणाची जागीर नाही ती आमच्या बापाची आहे संविधान आमच्या बापाच देश आमच्या बापानी त्या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे तुमचं काय योगदान आहे देश बनवण्यात कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे आणि कॉन्ट्रॅक्ट साठी लाल चाटूपणा करायचा हे थांबवा एका मोठ्या समूहाच्या नेतृत्वाला लाल हजार वेळा विचार करा मनोज जरांगे असतील आम्ही असेल आणखी तुम्हाला गंभीर घेतलं नाही कुणालाच ज्या दिवशी एक टक्का जरी गंभीर घेतलं ना त्या दिवशी बोलणाऱ्यांचे काय हाल होतील हे सांगता येणार नाही विरोधाला विरोध करा आम्ही तो मान्य करू पण मुंबईमध्ये यायचं नाही तुमच्या बापाची छागीर आहे का मुंबई मधून तुम्हाला या ठिकाणी धमक्या देण्यासाठी बसवलेलं आहे का पटकन मीडिया मिळते प्रसिद्धी मिळते म्हणून काही बोलायचं कपून घेतलं जाणार नाही आणि मनोज जरांगेंना कुणीही एकटं समजायचं नाही तर लाज वाटली पाहिजे तुम्हाला आम्ही आज साथ देतो तुम्ही शिव्या देत नाही कशासाठी कंट्रा कंत्राटसाठी स्वार्थासाठी तुम्ही काय करायला निघाला जरा विचार करा आणि यापुढे थमकी द्यायची नाही त्यांचे कोणी बॉस असतील त्यांना पण सांगतो या आवरा यांना पटकन हात घाला नाहीतर परिणाम ना वाईट होतील